यशाला शॉर्टकट नाही, कष्टाशिवाय यश नाही, अशीच काही यशोगाथा संध्याच्या बाबतीत झाली आहे असंच म्हणावं लागेल. गरिबीवर मात करत संध्याने पहिल्याच प्रयत्नात मेट्रो ट्रेन ऑपरेटरची बाजी मारली. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील दीपकवाडी येथील संध्या दीपक हिने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यश संपादन केलंय आणि यामुळे शिराळा तालुक्यासह जिल्हाभर तिचं कौतुक होत आहे. संध्या दीपक हिने एम एम आर डी मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत बाजी मारली. यामध्ये मेट्रो ट्रेन ऑपरेटरपदी पहिल्याच प्रयत्नात यश संपादन केले. तिचे परिसरातून कौतुक होत आहे. शिराळा तालुक्यातील येळापूर दीपकवाडी ग्रामस्थांकडून तिचा सत्कार घेण्यात आला. गरिबीतून प परिस्थितीवर मात कशी करावी हे संध्याकडून मुलांना प्रेरणा घेण्यासारखे आहे. संध्याची आई शेतमजुरी करते, वडील बांधकाम कामगार यांच्या हाताखाली बग बिगारी म्हणून काम करतात. संध्याच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची असून अतिशय जिद्दीच्या जोरावर तिने ही पोस्ट केली आहे. यावेळीच तिचा निकाल आला त्यावेळी तिच्या आईच्या डोळ्यातील आनंदाश्रू अनावर झाले. संध्यासह संध्याला अजून तीन बहिणी आहेत. जमीन कोरडवाहू असल्याने वडील भीमराव दीपक यांनी प्रसंगी चिरा वाळूच्या गाड्यांखाली काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आहे. तर संध्याची आई मनीषा दीपक यांनी घरकाम करत रोजगारातून पती भीमराव दीपक यांना संसारात मदत केली. मुलगा नाही याची खंत न बाळगता दोघे पती पत्नीने मागे न वळता मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करत थोरली मुलगी संध्या ही आहे. संध्याने जिद्द आणि चिकाटीने घवघवीत यश संपादन केले. या विभागातली ती पहिली महिला ट्रेन ऑपरेटर ठरली आहे.
नमस्कार, मी संध्या भीमराव दीपक. माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी जीपशाळा आटुगडेवाडी येळापूरमध्ये झालं. त्यानंतर मी आठवी ते दहावी माध्यमिक शिक्षण येळगाव शाळेमध्ये केलं. उच्च माध्यमिक शिक्षणासाठी एस जी एम कॉलेज कराडमध्ये ॲडमिशन घेतलं. ग्रॅज्युएशन डिग्री भेटल्यानंतर एम एम आर डी एच्या जागा सुटलेल्या ट्रेन ऑपरेटरसाठी, त्यासाठी अप्लाय केला. त्याच्यानंतर त्यांनी एक्झाम घेतली. एक्झाम पास होऊन इंटरव्ह्यूला बोलवले. इंटरव्ह्यू झाल्यानंतर सिलेक्शन झालं. इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर माझ्यासोबत माझे आई आई वडील त्यांचा सपोर्ट होता, त्यामुळे मी इथंपर्यंत पोचली. आता माझ्यासोबत माझे वडील आहेत मुंबईमध्ये.
माझे नाव मनीषा दीपक. मला चार मुली आहेत आणि मला मुलींना काहीतरी असं घडवायचं होतं, याच्यासाठी मी खूप कष्ट केले, आम्ही दोघांनी पण, नवरा बायकोनी. आणि माझ्या मोठ्या मुलीनं तो काहीतरी व्हावं अशी माझी पहिल्यापासून इच्छा होती. तर तिला पोलीस भरती द्यायची होती, ती गेली, पण तिला म्हणजे ते करता आलं नाही वेळ नसल्यामुळं. नंतर तिनं मेट्रो पायलटची परीक्षा एक्झाम दिली, त्यात ती पास झाली. मग तिनं माझ्या मला मुलगा नाही ही खंत माझी भरून काढली तिनं. त्या ह्याला ह्याचा मला मोठा गर्व आहे आणि मी तिचं अभिनंदन करते.
रडू नको.
हॅलो, नमस्कार. मी भीमराव शामराव दीपक.
माझा व्यवसाय आहे शेती. शेती करत करत मी चिऱ्याच्या गाड्या वगैरे खाली करत होतो आणि त्या करत असताना मला चार मुली आहेत. त्या चार मुलींचं शिक्षण मी त्या चिऱ्याच्या गाडीवरच करत होतो. येणाऱ्या पैशातून त्यांच्या शाळेची फी वगैरे मी भरत होतो आणि इतर शाळेचा जो खर्च होता तो त्यातूनच मी करत होतो. असं करत असताना.
Bureau report, S B N Marathi, Sangli.